तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर आज आहे प्रकट दिन स्वामींचा. तर स्वामींचा प्रकट दिनानिमित्त मी चाललो आहे स्वामींच्या मठामध्ये. घाटकोपरमधल्या आसरपा गावामध्ये स्वामींचा मठ आहे. तर माझ्या घरापासून अगदी दहा दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर स्वामींचा हा मठ आहे. तर मी आता आलो आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये बघतोच तर काय प्रचंड अशी गर्दी आहे. त्या गर्दीमधून वाट काढत काढत आपण जाऊया स्वामींच्या मठाकडे. तर लवकरात लवकर आपण पोचूया आणि तुम्हाला तुम्हाला पण दर्शन देऊन आपण पण दर्शन घेऊया. चला. तर मी आता पोचलो आहे स्वामींच्या मठाच्या बाहेर. तर तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन आहे. स्वामी भक्त उत्सुक आहेत स्वामींचे दर्शन घेण्यासाठी आणि आपण पण आता लाईनमध्ये उभं राहूया. तर आपण पण दर्शनासाठी लाईनमध्ये उभं राहिलो आणि आपण पण बघू शकतो किती मोठी लाईन आहे. तर बघूया आपण पुढे जाऊन किती अजून लाईन आहे पुढे. तर बघू शकता तुम्ही पण.
ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य.